काय सांगता, अहिल्यानगरमधील बँकांमध्ये दाव्यांअभावी 163 कोटी रुपये पडून, कुणाचे आहेत ते कळेना, कुणी न्यायलाही येईना. मंडळी, Ahilyanagar जिल्ह्यातील विविध बँकांमधील वैयक्तिक, संस्थात्मक आणि सरकारी योजनांच्या 9,04,281 खात्यांमध्ये सुमारे 163 कोटींचा दावा न केलेल्या ठेवी पडून आहेत. अर्थात ही रक्कम नेमकी कुणाला द्यायची, कुणाची आहे हे समजेना, तसेच ही रक्कम न्यायलाही कुणी येत नाहीये. त्यामुळे आता या खातेदारांना किंवा त्यांच्या वारसांना ठेवी परत करण्यासाठी बँकेकडून मोहीम हाती घेण्यात आली आहे. सर्वाधिक रक्कम जिल्हा सहकारी बँकेत आहे. येथे तब्बल 71 कोटी 54 लाख रुपये पडून आहेत. त्यापाठोपाठ स्टेट बँक ऑफ इंडिया 30 कोटी 28 lakh, central bank of India 13 कोटी 25 lakh, union bank of India 12 कोटी 15 लाख, तर बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 9 कोटी 8 लाख रुपये क्लेम अभावी पडून आहेत. तथापि खातेदारांना आपले पैसे परत मिळण्याचा अधिकार आहे. ठेवी परत मिळवण्यासाठी खातेदारांनी आपल्या बँकेत संपर्क साधून आवश्यक ती कागदपत्रे सादर करावीत. कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर खातेदार किंवा त्यांच्या वारसांना ठेवी परत करण्यात येतील. ठेवी परत करण्यासाठी बँकांकडून विशेष मोहीम राबवण्यात येत असल्याची माहिती बँकेकडून देण्यात आली आहे.